नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे double academy Pune teacher factory चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संबंधीची या ठिकाणी जाहिरात अपलोड बाबत शिक्षण उपसंचालक यांची तातडीची बैठक या ठिकाणी बोलावण्यात येत आहे आणि या ठिकाणी आपण सगळे अपडेट पाहणार आहे की या ठिकाणी आजपासूनच जाहिराती अपलोड होणार आहेत, की जसं की सांगितलं होतं की 5 तारखेपर्यंत जाहिरात अपलोड होणार होत्या, मात्र या ठिकाणी आता आजपासून जाहिराती अपलोड होणार आहे. सविस्तर माहिती या ठिकाणी आपण या चॅनलवर पाहणार आहे. हे चॅनल शिक्षक भरती तसंच सेट भरती तसंच TET भरतीशी संबंधित असल्यामुळे सगळ्यांनी या ठिकाणी चॅनल जॉईन करायचं आहे, कारण की या चॅनलवर नेहमी अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तुम्हाला जर माहीत नसतील तर व्हिडिओमध्ये चेक करा, संपूर्ण अपडेट तुम्हाला दिलेले आहेत. तर या ठिकाणी बैठकीमध्येच लॉग इन ID आणि पासवर्ड या ठिकाणी दिले जाणार आहे. तुम्ही जाहिरात जागू शकता. विभागीय महसूल आयुक्त कार्यालय आवार, नाशिक रोड, नाशिक यांचं हे पत्र आहे. या ठिकाणी प्रशासन अधिकारी मनपा नाशिक, मालेगाव, जळगाव, धुळे, प्रशासन अधिकारी नगर परिषद शिक्षण मंडळ दोंडाईचा, शिरपूर, नगरपूर, नंदुरबार, शहादा, अमळनेर वगैरे वगैरे. त्या ठिकाणी शिक्षक भरती 2022 पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबत माननीय आयुक्त शिक्षण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे आयोजित दिनांक VC म्हणजे व्हिडिओ कॉन्फरन्सची बैठक या ठिकाणी घेण्यात आली होती. या VCमध्ये 3/1/2024 रोजी मधील निर्देश उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने असं निदर्शनास आले की आज पाहतो शिक्षण पदभरती 2022 संदर्भात पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई नाशिक विभागातील एकाही महानगरपालिका आणि नगरपालिका शिक्षण मंडळानं केलेली नाही. या संदर्भात माननीय शिक्षण आयुक्त यांच्याकडून सातत्याने पाठपुरावा सुरू करता विभागीय शिक्षण संचालक कार्यालय नाशिक येथे 4/11 रोजी सकाळी 10 वाजता आढावा बैठक आयोजित करण्यात येत आहे. सर्व प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी आपल्या युजर ID आणि पासवर्डसह आणि जाहिरात देण्यासंदर्भात रिक्त पदाच्या आरक्षणाच्या प्रवर्ग निहारसह रिक्त पदांच्या माहितीसह व्यक्तिशः स्वतः उपस्थित राहावे, कोणीही प्रतिनिधी पाठवू नये. तसंच जाहिरातीचे प्रारूप विभागीय शिक्षण उपसंचालक यांच्याकडून तपासून घेऊन दिनांक 4/1/2024 रोजीच पवित्र प्रणालीवर जाहिरात प्रसिद्ध करण्याबाबतची कार्यवाही करण्यात यावी व सदर बैठकीमध्ये प्रशासन अधिकारी उपस्थित राहणार नाही त्यांनी माननीय आयुक्त शिक्षण, शिक्षण उपायुक्त महाराष्ट्र पुणे यांच्या कार्यालयात खुलासासह दिनांक 5/1/2000 रोजी उपस्थित राहावे लागेल याची गांभीर्याने नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी अतिशय डेंजर स्थितीमध्ये यांना ऑर्डर दिलेली आहे, त्यामुळे ह्या सगळ्या जाहिराती आजच्या तारखेमध्ये सगळ्या उपलब्ध होऊन अपलोड होणार आहेत. तसंच मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या घरच्यापैकी नातलगांपैकी जे TETची तयारी करत असतील अशा TETसाठी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. या TETची बॅच तुम्ही जॉईन करू शकता. बॅचमध्ये live course plus recorded lecture, test series ॲप्लिकेशनवर पाहू शकता, लॅपटॉपवर पाहू शकता, आयफोनवर बघू शकता. अशा संपूर्ण माहितीसहित अद्ययावत या ठिकाणी ऑनलाईन बॅच आपली सुरू झालेली आहे, ज्याच्यामध्ये टेट भरती बॅचसुद्धा, सॉरी सेट भरती बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे. टेट भरतीसुद्धा बॅच सुरू झालेली आहे. तर या बॅचेस तुम्ही जॉईन करू शकता. प्रत्येक बॅचेसमध्ये जुन्या सर्व प्रश्नपत्रिका तुम्हाला त्या ठिकाणी सोडवून घेतल्या जातात आणि सराव संभाव्य प्रश्नपत्रिकासुद्धा सोडवून घेतल्या जातात. प्रत्येक विषयाचे आणि प्रत्येक टॉपिकचे नोट्स तसंच प्रत्येक विषयाचे त्या त्या विषयाचे MCQसुद्धा आपण या बॅचमध्ये उपलब्ध करून देत आहे. तर MCQसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी बॅचमध्ये सोबत मिळणार आहेत. जसं ज्यांना घरपोच नोट्स पाहिजे असतील ते घरपोच नोट्ससुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. तर मित्रांनो, या ठिकाणी पवित्र पोर्टलवर आजपासून जाहिराती अपलोड होणार आहेत. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. नवीन नवीन अपडेट तुम्हाला या ठिकाणी काय भेटत राहतील. तसंच आपलं टेलिग्रामसाठी आपलं चॅनल या ठिकाणी आपण तयार केलेलं आहे. ते टेलिग्रामचं चॅनलसुद्धा तुम्ही जॉईन करून घ्या. @teacherfactory, TEACHER teacher factory, FACTORY teacher factory हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्राम चॅनलवर तुम्ही काय जॉईन करू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.